श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा एप्रिलला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेला आहे स्वामींचा prakatdin. तर या स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये या झाडाचं एक मूळ आणायचं आहे. हे मूळ आपल्या घरामध्ये आणल्याने आपल्या घरात चहूबाजूने पैसे हे येऊ लागेल. आपल्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी या दूर होतील आणि हे मूळ आपल्या घरामध्ये आणल्याने स्वामींची कायम कृपादृष्टी ही आपल्यावरती आपल्या घरामध्ये राहील. तर असं हे कोणत्या झाडाचं मूळ हे आपल्याला या दिवशी घरामध्ये आणायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. स्वामी समर्थांनी त्यांच्या जीवनकाळामध्ये अनेक असंख्य चमत्कार केले आणि त्यांचे भक्त आजही त्यांचे चमत्कार अनुभवत आहे. स्वामींचा prakatdin म्हणजेच स्वामी जयंती दरवर्षी चैत्र शुक्ल पक्ष द्वितीयेला साजरी केली जाते. स्वामींचे विचार हे सर्वसामान्य लोकांना प्रेरणा देणारे होते. त्यांचे तत्वज्ञान होते, कोणालाही इजा करू नका, सर्वांना आनंद द्या, प्रत्येकाच्या आत मी एकटाच आहे, असे हे आपले स्वामी होते. तर आपल्याला ही वस्तू घरामध्ये का आणायची आहे? या झाडाचं मूळ आपल्याला आपल्या घरामध्ये का आणायचं आहे? जर आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, सतत पैशांच्या अडचणी आपल्या घरामध्ये येत असेल, घरातले सर्व व्यक्ती कष्ट मेहनत करतायत परंतु कष्टाचं आणि मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, सतत तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अपयश येत असेल, घरामध्ये कोणत्याही चांगल्या गोष्टी घडत नसेल, तसेच आपल्या घरामध्ये येणाऱ्या लक्ष्मी प्राप्तीचे सर्व मार्ग हे बंद झालेले असेल, अशा वेळी आपल्यावर सतत आर्थिक अडचणी असेल, भरपूर असं कर्ज आपल्यावरती झालेलं आहे आणि जर तुम्ही ही वस्तू या अत्यंत शुभ आणि महत्त्वाच्या दिवशी आणली तर नक्कीच आपल्या सर्व आर्थिक अडचणी, पैशांच्या अडचणी, कर्ज, दारिद्र्य, गरिबी ही दूर होईल. तर पहा, सनातन हिंदू धर्मात धातुरत्नांप्रमाणेच झाडे, वनस्पती यांनाही चमत्कारिक मानले गेलेले आहेत. त्यामुळेच पिंपळ, तुळस, वड, शमी अशा अनेक झाडांना या वनस्पतींना पूजेचे स्थान दिलेले गेलेले आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांचा संबंध झाडे आणि वनस्पतींशी आहे.
ज्या प्रकारे शनीचा संबंध शमीशी आणि गुरुचा संबंध केळीशी आहे, त्याच प्रकारे शुक्राचा संबंध हा उंबराशी आहे. उंबराशी म्हणजेच औदुंबराच्या झाडाशी आहे. आणि श्री स्वामी समर्थ हे दुसरे तिसरे कोणीही नसून एक दत्त महाराजांचाच अवतार मानला जातो. यामुळे आपल्याला या अत्यंत शुभ आणि महत्त्वाच्या दिवशी उंबराच्या झाडाचं एक मूळ हे आपल्या घरामध्ये आणायचं आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उंबराच्या झाडाचा संबंध थेट शुक्र ग्रहाशी असतो. कुंडलीतला शुक्र ग्रह बलवान करण्यासाठी उंबराच्या झाडासंबंधित आपण काही उपाय जर केले तर ते आपल्याला खूप फायदेशीर ठरत असतात. शुक्र ग्रह जो असतो तर तो धनासंबंधित असतो. जर आपल्या कुंडलीमधला शुक्र ग्रह हा मजबूत असेल, स्ट्रॉंग असेल तर आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. लक्ष्मी ही आपल्याकडे खेचली जाते, पैशाला पैसा हा जोडला जातो. यामुळे लक्ष्मीमध्ये वाढ होते आणि लक्ष्मी ही स्थिर राहते आणि यामुळे धनसंपत्तीची कधीही आपल्याला कमतरता भासत नाही. म्हणून तुम्हाला काय करायचं आहे, येत्या दहा एप्रिलला म्हणजेच बुधवारी स्वामींचा prakatdin आहे, म्हणून तुम्हाला मंगळवारच्या दिवशी औदुंबराच्या झाडाखाली जायचं आहे. सोबत एक दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे. हा दिवा तुम्ही तुपाचा न लावला तरीही चालेल किंवा तेलाच तुम्ही घेऊन गेले तरीसुद्धा चालेल. सोबत तुम्हाला एक तांब्याचा कलश घेऊन जायचा आहे. या कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, कच्चा चमचाभर दूध तुम्हाला टाकायचं आहे. तुमच्याकडे केसर असेल तर केसर टाका, त्याचबरोबर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. आणि हे पाणी घेऊन तुम्हाला मंगळवारच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही औदुंबराच्या झाडाला म्हणजे उंबराच्या झाडाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि या झाडाला दत्तगुरूंना, स्वामींना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की उद्या स्वामी तुमचा prakatdin आहे, म्हणून उद्या मी या झाडाची एक मुळी घ्यायला येणार आहे, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. औदुंबराच्या वृक्षाला अकरा प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर न दुसऱ्या दिवशी अर्थात स्वामींचा prakatdin आहे, दहा एप्रिलला बुधवार आहे. या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर न या दिवशी बघा तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. स्वामींची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. स्वामींना तुम्ही वेगवेगळे अभिषेक करू शकतात, पंचामृतने करा, शुद्ध पाण्याने करा, गंगाजलने करा. तुमच्याकडे ज्या गोष्टी असेल त्यांनी तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. कोणत्या वस्तू प्रिय आहेत हे तुम्हाला मी अगोदरच्या व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. त्या व्हिडिओमध्ये नैवेद्य, कोणत्या सेवा करायच्या, कोणत्या वस्तू अर्पण करायच्या याबद्दलची संपूर्ण माहिती मी सांगितलेली आहे.
यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची सेवा करून घ्यायची आहे स्वामींची आणि तुमच्या जवळ ज्या वृक्षाखाली तुम्ही दिवा लावला होता तिथे तुम्हाला जायचं आहे. गेल्यानंतर ना तुम्ही ही मुळी का नेत आहे, कशासाठी तुम्ही नेत आहे हे तुम्हाला प्रार्थना करून सांगायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला अगदी छोटीशी मुळी या झाडाची काढून आणायची आहे. ही मुळी तुम्ही घरी आणल्यानंतर ना मुळीला तुम्हाला स्वच्छ गंगाजलने धुवून काढायचे आहेत. गंगाजल नसेल तर तुम्ही शुद्ध पाण्याने धुतली तरीसुद्धा चालेल. स्वच्छ करायचे आहे. यानंतर एका प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर पांढरे तांदूळ घ्यायचे आहेत. तांदळावर तुम्हाला ही मुळी तुम्हाला ठेवायची आहे आणि ही मुळी आपल्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. या मुळीला हळदी कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे, फुलं अर्पण करायची आहेत, धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि ही प्लेट तुम्हाला उचलून तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये घेतल्यानंतर ना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आणि यानंतर ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून द्यायची आहे. सायंकाळी जी लक्ष्मी येण्याची वेळ असते, जी दिवे लागण्याची वेळ असते, त्यावेळेला तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला ती मुळी जी आहे तर ती बांधायची आहे, त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. त्यासोबत तुम्हाला एक रुपयाचा एक नाणंसुद्धा ठेवायचं आहे आणि याची एक पोटली तयार करून नेहमी तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरातल्या देवांची स्वामींची नित्यनेमाने पूजा करता तेव्हा अगरबत्ती धूप दीप लावता तेव्हा त्या पोटलीवरून सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. ही अभिमंत्रित झालेली पोटली ही तुमच्याकडे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुम्हाला मदत करेल. तुमच्या कुंडलीमधला शुक्र ग्रह हा मजबूत होईल. यामुळे तुमच्याकडे पैसा हा येऊ लागेल. त्याचबरोबर तुम्ही जे कष्ट आणि मेहनत करता त्याला तुम्हाला फळं प्राप्त व्हायला सुरुवात होईल. तुमच्या लक्ष्मीमध्ये वाढ होईल आणि यामुळे तुमच्या घरातली गरिबी दरिद्री ही हळूहळू निघून जायला सुरुवात होईल आणि तुमच्या घरात तुमच्या आयुष्यात सुख शांती समृद्धी सर्व काही टिकेल आणि सोबतच घरातले वादविवाद कलह हे सुद्धा दूर होतील. चहूबाजूने आपल्या घरामध्ये पैसा येऊ लागेल आणि स्वामींची कायम कृपादृष्टी ही तुमच्यावरती राहील. कारण स्वामींचा हा prakatdin अतिशय शुभ दिवस आहे आणि या दिवशी या तिथीवर हा उपाय करायला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. यामुळे तुम्ही सुद्धा हा एक उपाय नक्की आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्हाला करायचा आहे. दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकतात, कारण संपूर्ण दिवस हा स्वामींच्या प्रकट दिनाचा आहे. संपूर्ण दिवस हा शुभ आणि महत्त्वाचा आहे. यामुळे तुम्ही हा उपाय कधीही दिवसभरामध्ये करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.